जवाहरनगर बीट मार्शलने बनावट नंबर प्लेट असलेल्या चोरीच्या मोपेड स्कूटीसह एका उच्च शिक्षित चोरट्याला तर दुसऱ्या सराईत घरफोडी करणाऱ्याला ताब्यात घेऊन साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तीन जानेवारी रोजी बीट मार्शलचे पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर चौक वाणी मंगल कार्यालयाजवळ दोन इसम चोरीची स्कूटी विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनात रविकुमार गादेकर, मारुती गोरे यांनी या ठिकाणी सापळा रचला. संशयित इसम ग्रे रंगाच्या स्कूटीवर जात असताना या दोघांनाही पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला असता या दोघांनीही पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रशांत शेळके बी इंजिनिअरिंग तसेच इम्तियाज पप्पी इसा खान या दोघांना ताब्यात घेतलं. ताब्यात असलेल्या स्कूटीच्या कागदपत्रांबाबत माहिती विचारली असता पोलीस तपासात यामध्ये तफावत आढळून आली. या गुन्ह्याचा आणखी तपास करत असताना ही स्कूटी एका महिन्यापूर्वी मल्हार चौक, गारखेडा, पुंडलिक नगर येथून मित्र इम्तियाज उर्फ पप्पी खान अशा दोघांनी चोरी केल्याची कबुली दिली. पप्पी खान याच्यावर गुन्हे अभिलेख वर तपासणी केली असता चोरी, घरफोडी, शटरफोडी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. पंधरा दिवसांपूर्वी हर्सल जेलमधून पोलीस स्टेशन पुंडलिक नगर शटरफोडीच्या गुन्ह्यामध्ये हा सुटला होता. पुढील कायदेशीर कारवाईसाठी मोपेड स्कूटीचा चोरीचा गुन्हा दाखल असलेले पुंडलिक नगर कसारे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर, उस्मानपुरा विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली रविकुमार गादेकर, मारुती गोरे, गुन्ह्याचे तापसी अंमलदार सहाय्यक फौजदार प्रल्हाद ठोंबरे यांनी उत्कृष्ट कामगिरी करत या दोघांनाही ताब्यात घेतलंय.
मी पोलीस उपनिरीक्षक रविकुमार संभाजी गादेकर, जवाहरनगर पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर. काल दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आमचे बीट मार्शल अंमलदार मारुती गोरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिवाजीनगर चौकामध्ये दोन इसम ग्रे कलरची स्कूटी घेऊन येणार आहेत आणि ती स्कूटी ही चोरीची असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तिथे सापळा रचला. सापळा रचल्यानंतर काही कालावधीनंतर दोन इसम स्कूटी घेऊन येत होते, परंतु ते आम्हाला पाहिल्यानंतर त्यांनी ती स्कूटी भरधाव वेगाने चालवण्यास सुरुवात केली. काही अंतरावर जाऊन आम्ही त्यांचा पाठलाग केला व त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना स्कूटीच्या संदर्भात माहिती विचारली तर त्यांनी कुठल्याही विश्वसनीय माहितीची आमची पूर्तता केलेली नसल्या कारणास्तव आम्ही त्यांना जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे पुढील चौकशीसाठी आणले. यातला आरोपी नंबर एक प्रशांत परसराम शेळके, वय वर्ष बत्तीस, शिक्षण बी इंजिनिअरिंग आणि धंदा पेंटर, तो देवळाई परिसरात छत्रपती संभाजीनगर येथे राहतो.
त्यांनी अशी कबुली दिली की जी स्कूटीच्या समोर नंबर प्लेट लावलेली आहे तो त्याच्या घरच्या स्कूटी नंबरची डुप्लिकेट नंबर प्लेट बनवून तो स्वतः वापरत होता. तसेच हा आरोपी नंबर दोन इम्तियाज इसा खान हा वय वर्ष चोवीस, धंदा मजुरी, राहणार इंदिरानगर, छत्रपती संभाजीनगर, हा सराईत गुन्हेगार असून ह्या दोघांनीही मागील अंदाजे एक महिन्यापूर्वी पुंडलिक नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ही स्कूटी चोरल्याची कबुली दिलेली आहे आणि सोबतच ह्या दोघांनी मिळून पंधरा हजार रुपयामध्ये स्कूटी ही इतर गिरायकांना विकण्याची त्यांनी तयारी केलेली होती. सोबतच ही साठ हजार रुपये किमतीची स्कूटी आणि बनावट नंबर प्लेट असलेली ॲक्टिवा मुद्देमाल जप्त करून आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे जप्त केलेली आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा नंबर तीन ऑब्लिक दोन हजार सव्वीस कलम तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई माननीय श्री पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन माननीय श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस उपायुक्त उस्मानपुरा विभाग माननीय श्री मनीष कल्याणकर साहेब व माननीय श्री पोलीस निरीक्षक कुंभार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व सोबत ए एस आय ठोंबरे साहेब व बीट मार्शलचे अंमलदार मारुती गोरे यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी संतोष खाबिया, छत्रपती संभाजीनगर.